महत्त्वाचं अपडेट समोर आलं आहे. आता 17 तारखेला लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत, परंतु कोणत्या महिलांच्या खात्यात हे अवलंबून आहे तुम्ही अर्ज कधी भरलाय त्याच्यावर आणि तुमचा अर्ज कधी मंजूर झाला यावर अवलंबून आहे तुमचे पैसे 17 तारखेला येतील की नाही येणार आणि ज्यांनी उशिरा अर्ज भरले आहेत त्यांचे पैसे कधी येणार, या सर्वांची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शिवाय मित्रांनो, 17 तारखेला आपल्या खात्यात पैसे येण्यासाठी आपल्याला काही गोष्टी चेक करून घ्यायच्या आहेत, त्याची देखील माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या सर्व मित्रांना आणि सर्व लाडक्या बहिणींना हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ शेअर करा. लाडकी बहीण योजनेचे पैसे 17 तारखेला खात्यात पाठवण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिल्या आहेत. काय महत्त्वाची सूचना आहे ती समजून घ्या. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वितरण येत्या 17 ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. दिनांक 31 जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थी महिलांना, काय म्हटलंय बघा, 31 जुलैपर्यंत जर तुम्ही अर्ज केला असेल तर अशा सर्व पात्र लाभार्थी महिलांना आधार जोडणी केलेल्या, त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात थेट लाभ मिळणार आहे. आता तुमचा अर्ज जर 31 जुलैपर्यंत जमा झाला नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे ते पण आपण समजून घेणार आहोत. पहिल्यांदा ही गोष्ट समजून घ्या की ज्यांचे ज्यांचे अर्ज 31 जुलैपर्यंत जमा झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत, अशा सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात पैसे पाठवले जातील. आता ज्या पात्र महिलांच्या बँक खात्याशी आधार जोडणी झालेली नाही अशा लाभार्थ्यांचे बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घेण्यासाठी जिल्ह्यात विशेष शिबिरांचे आयोजन करावे. आधार जोडणी झाल्यावर या पात्र महिलांच्या लाभार्थ्यांच्या खात्यात योजनेचा लाभ मिळणार आहे, असे महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी आज येथे सांगितलं आहे. काय सांगितलंय, जर आधार लिंक असेल तरच पैसे येतील आणि जोपर्यंत तुम्ही बँकेला आधार लिंक करत नाही तोपर्यंत पैसे मिळणार नाही आणि जेव्हा लिंक करशाल त्यानंतर पैसे मिळतील असं यांचं म्हणणं आहे. आणखी आता बघा, इथं आकडेवारी दिलेली आहे, कोणती किती महिला पात्र झाल्या, किती महिलांचे आधार लिंक आहेत, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, या योजनेत आतापर्यंत किती 1 कोटी 35 लाख लाभार्थ्यांची यादी तयार झालेली आहे. आता या यादीमध्ये काय झालेलं आहे की या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात DBTद्वारे लाभ जमा करण्यात येणार आहे. पात्र झालेल्या लाभार्थ्यांपैकी 27 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेले नाही. म्हणजे 1 कोटी 35 लाखपैकी वरचे जे 27 लाख लाभार्थी आहेत त्या महिलांचं आधार कार्डला बँकेला आधार कार्डच लिंक नाही. या लाभार्थ्याच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याची जी विशेष मोहीम आहे ती प्रत्येक जिल्ह्यात राबवावी.
कोणताही लाभार्थी योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रशासनाने घ्यावी. यासाठी जिल्हास्तरीय बँकर्सची मदत घेण्यात यावी. येत्या 17 ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात आधार क्रमांक जोडून घ्यावेत, अशा सूचना कुमारी तटकरे यांनी दिल्या आहेत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे या ठिकाणी. बघा, 31 ऑगस्टपर्यंतची मुदत अंतिम नसून ही 31 ऑगस्टपर्यंत अर्ज भरा असं यांचं म्हणणं होतं. पण आता आदिती तटकरे यांचं काय म्हणणं आहे की 31 ऑगस्ट ही शेवटची मुदत नसून अर्जाची प्रक्रिया निरंतर चालणार आहे. जरी यांचं म्हणणं आहे की तुम्ही कधी पण अर्ज भरू शकता, तरी पण लवकरात लवकर अर्ज जमा करून द्या. 31 ऑगस्ट नंतर आलेल्या पात्र लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे, असं देखील कुमारी तटकरे यांनी म्हटलेलं आहे. आता बघा, 17 ऑगस्टला काय होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात येत्या 17 ऑगस्ट रोजी लाभाचे 2 हप्ते मिळणार आहेत. दोन दीड दीड हजाराचे दोन दोन वेळेस मेसेज येतील तुम्हाला 3000 रुपये जमा झाले म्हणून. परंतु ज्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेले नाही अशा पात्र लाभार्थ्यांचं काय करायचं? त्या खात्याशी आधार क्रमांक जोडले गेल्यानंतर लाभाची रक्कम मिळणार आहे. कोणतीही पात्र लाभार्थी महिला लाभापासून वंचित राहणार नाही. 17 ऑगस्ट रोजी लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांनी काय करायचंय? आपल्या बँक खात्याशी तातडीने, तातडीने म्हणजे लगेच पळत जायचंय. इतकं पळायचं का विचारू नका तुम्ही. आधार क्रमांक लगेच जोडून घ्यायचा आहे, असे आवाहनही कुमारी तटकरे यांनी केलेलं आहे. काय करायचंय तुम्हाला? तुमचे 17 तारखेला जर पैसे नाही आले ना, काय करायचं? लगेच काय करायचं तुम्ही माहिती आहे का? उठायचं, आपलं आधार कार्ड घ्यायचं, बँक पासबुक घ्यायचं आणि बँक गाठायची आणि त्यांना सांगायचं, हे बघा पैसे आले नाही, आता माझं पहिलं आधार कार्ड बँकेला लिंक करा, असं त्यांना तुम्हाला सांगायचं आहे. आता धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.